अहो, मीच येत होतो त्या घरी, 2-3 दिवस झाले आलो तेव्हापासून त्याचं राणीच्या घरी जातो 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 करून राहिलो, पण काही जाणं होऊन नाही राहिलं. हा, कोणतं नाही कोणतं, कोणतं नाही कोणतं कामच येते. त्या गाडीच्या सारं ओढून राहिलं. हा, लोकांना आता गाडी तरी मागाव किती? आता त्या सूर्याला मागितली गाडी तर त्याचं वाला काम राहते. हा, त्याने म्हणते कामावर जात लागते म्हणते. आणि ते श्याम्याच्या याच्या गाडीत तर पेट्रोल राहतच नाही. हा, राहिलं इकडून तिकडून तर त्याचा भाऊ नेते, गाडी त्यानं ओढून राहिलो.
घेऊन घेजो आता गाडी. आता हाय ना रे बाबू, तुले चांगले पैसे गिसे पडते म्हणता ना तू. आ, चांगला येते ना तुले पगार, तर घेऊन घेजो ना आता चांगली गाडी.
बाई, गाडी गिडी आहे माझ्याजवळ, गाडी गिडी आहे, पण इकडं आणलं नाही. इकडं आलो मी यानं रेल्वेनं. आता तिकडंच विकून टाकतो. आता 2-4 दिवसासाठी जातो मी तिकडं. तिकडलं काम निपटून का नाही आता माई इकडला मला एरिया दिला त्या लोकांना, त्या कंपनीनं इकडला एरिया दिला, तर आता इकडंच राहतो मी. त्याला म्हणलं मी पहिले का बा मला माझ्या गावाकडलं द्या म्हटलं, माझ्या गावाकडे जायचं आहे म्हटलं मला, तर मग त्यांनी इकडला एरिया दिला आता मला. तर आता माईवाली गाडी ना तिकडं विकून टाकतो आणि त्याच्यात काही पैसे टाकून मी नवीन गाडी उचलून घेतो इकडं आपल्या इकडं.
हो रे, तसं जमते, तसं जमते ना.
हे पोट्टी काऊन अशी दिसून राहिली हो? हा आई, काय बरं कशी बारकी बारकी झाली ते, काऊन अशी झाली हो? लढून काय ना राहिली ते, काऊन लढून राहिली ते? काय झालं? हा, काय झालं का हो? काय जवळ त्रास घे आहे का तुला? काऊन लढून राहिली हो राणी?
मला काय तरच नाही आहे. आहे मायावाला नवरा चांगला गिंगला, पण तुला आमची आठवण आली का? आठवण या रे. असं तर नाही तुले लहान बहीण आहे बा म्हणून. आ, सर्वजण बहिणी आपल्या भावाले राखी बांधे, मी एक कोणाले राखी नाही बांधो. त्याशिवाय मी दुसऱ्याले कोणाले राखी तरी बांधो का? तू गेला तर आलाच नाही. असं नाही का आपली लहान बहीण आहे बा, राखीला तर याले पाहिजे होतं का नाही तुले?
असं असं म्हणून लढून राहिली का तू? मला वाटलं हे काऊन टेमलून राहिली.
आई बाई, कसं बोलती, आले काहीच नाही वाटत, आपल्याविषयी काही नाही वाटत. एवढा कठोर झाला आई आवाला, पैशासारखा नाही राहिला हो आवाला दादा, राहुल दादा. लढून कायले राहिली तू आता? आता भाऊ बीज येणच ना दिवाळीच्या इकडं, तर बांधून घेतो एखादी राखी.
अहो, कठोर नाही झालो राणी मी, पण आता आलो तेव्हापासून नुसतं लढणं लढणं चालू आहे ना. आई लढते, बाबा लढते, आप्पा लढते. हा, आता तुझ्या घरी मी लय दिवसापासून येतो येतो करून राहिलो. हा, चला बा राणीच्या घरी जाऊ, राणीच्या घरी जाऊ, पण होऊनच नाही राहिलं जाणं. आता हाव ना मी इथं, आता कुठे जातो? आता इथंच राहतो, इथंच राहणार आहे मी, इथूनच काम करणार आहे आता. तू ना भाऊजीला काऊन नाही आणलं सोबत? हा, त्याला माहित नाही का मी आलो बा म्हणून? त्याचं साय आलो म्हणून माहित नाही का? घेऊन या लागत होतो ना सोबत त्याला.
नाही आले ते, त्याले तिकडं काम आहे त्याच्या बहिणीचं, म्हणून नाही आले ते. येऊ कसं दिलं व? हा, त्या सासून ना आपल्या जवायानं, जवाई तर पहिलेच नाक वर तर करते तुला इकडे यायचं म्हणल्यावर. आणि तुझी सासू बी आज कसं काय पाठवलं बापान ते बी 2-4 दिवसासाठी? जवाई म्हणे स्वतःहून जाय म्हणून. हो, माय सासूनच म्हटलं स्वतःहून जाय म्हणे बाई म्हणे राणी, यावेळेस मस्त गोड गोड बोलली. जाय बाई म्हणे राणी त्या भावाला म्हणे, ये म्हणे भेटून गिटून आणि राहायचं म्हणे 2-4 दिवस. आ, आणि मग मी म्हटलं बरंच आहे म्हटलं. मग मले माई लय दिवसाची इच्छा होती याची, आणि ह्यो राहुल दादा आला, याला कधी पाहतो न कधी नाही, मला असं झालं होतं. पण आमच्या घरी त्या माया लहान नंदीचे तमाशेच तमाशे चालू आहे बिचारे. काहून हो, काय झालं बाप्पा? हो, तिचं एका पोरासोबत हाय बापा लफडं चालू, आणि ते पोट्ट चांगलं नाही हाय म्हणते बापा. आ आणि ते घरचे सारे समजावून राहिले तिले, पण ते काही ऐकत नाही. संध्याताई ते काही ऐकून नाही राहिली कोणालेच. मग तिले माय सासूनं त्या दिवशी लय मारलं बिचारे, पट्ट्या पट्ट्यानं मारलं माय सासूनं, तरी ऐकत नाही. मग यायनं का नाही तिले म्हणे ठीक आहे म्हणे, त्या मतानंच करायचं आहे ना तर बोलाव म्हणे. आता काय आहे ना काय नाही का आता त्याचं येण आलं का नाही आलं पोरग काय माहिती. हा म्हणे म्हणे जाय म्हणे तू म्हणे ये म्हणे भावाला भेटून. आणि माई ननदही आली मग मोठीवाली आपली श्वेता ताई, ते राहणार आहे तिकडं, आणि मग मला पाठवलं इकडं. आता मग मला समजलं म्हणा ते काहून पाठवलं तर, पण मी म्हटलं जाऊ दे, तेवढाच आराम होते म्हटलं इकडं, आणि स्वतःहून म्हणत आहे तर जाऊ म्हटलं आता.
तुले लहान ननद आहे बिना लग्नाची? हो राणे?
हो ना रे, हाय ना. मागतं काय तू? माग ना. <laughs> लय मोठ्या घरचे आहे ते, चांगले आहे घरचे गिरचे, माग ना, लग्गड आहे. नाही रे दादा, काही मागू नको, लफडेल आहे ते, लफडेल राहिले, दुसऱ्या पोरासोबत चालू आहे ना, काय नाही मागतं.
नाही वा, मी मागतच नाही. पहिली गोष्ट तिथं बाहेर असो का नसो त्या नंदेचं मला काय घेणं देणं चाललो त्या नंदेसोबत? मी नाही मागत. आपसात करावं नाही म्हणते. तू आहे तिथं आणि ते माझ्या घरी. अगं कशानं काही झालं तर त्याच्यापेक्षा नाही, मी मागतच नाही तुझ्या नंदेले गिंदेले. तिथं नसतंय ना तर नसतं मागतलं.
बाई राणे, असं नाही बोलावं. आ तू त्या घरची सून होय आता, त्यावाल्या दोन्ही तुझ्या नंदा होय. आ नंदाविषयी असं बोलत असते काय हो बाई? हो हो व. आ काय पोरगी आहे हो तू? त्या बहिणीसारखी आहे, बहिणीसारखं वागायचं त्याच्यासोबत. आ आता आपल्या घरी म्हणलं तर म्हणलं मी तुझी माय होय, भाऊ होय बा म्हणून. आ आता आपल्या घरात काही नाही, पण बाहेर कोणाजवळ तरी नको म्हणजो ही गोष्ट, नाही तर बिनफालतू त्या पोरीची बोंब होऊन जाईल आणि अगाव तिचं लग्न जोड्याच्या वेळेस आपत येन. कोण म्हणलं तुई त्या घरची पोरगी होय बाप्पा, तुले समजायला पाहिजे. आ नंदेचं असं सांगावं नाही म्हणून तिले म्हणते भावाले अजून. आ मागू नको बरं ठीक आहे, भावाले म्हणतात तर म्हणतं, बाहेर ठिकाणी तर नको बनू. आ नाही बाई, मी आपल्या घरीच सांगून राहिली ही गोष्ट, आणि मला माहीत असल्यावर मी कशी दादाले मागू देणार आहे मग बिनफालतू? मागू नको देऊ तसं नाही म्हणत आहे मी, पण मग त्या जवयानं जर तसा विचार केला असता तर. आता तुझे पहिलं लग्न झालं आहे, किती चांगला जवाई आहे तो स्वभावाले. आ आजकाल कोण करते व? आ आणि तुला एवढा चांगलं घर भेटलं, एवढा चांगला नवरा भेटला, आ आणि तू हे विचार काहून असे आहे व? आ लयच बदलली बाप्पा तू तर.
काऊन पोट्टे अशी काऊन वागत असतो तू? मला बाहेरून नाही माहित पडलं, सूरज श्याम गिम सांगे मध्ये त्या नवरा स्वभाव लय चांगला आहे म्हणते. आणि तू काऊन अशी वागतो?
दादा, तसं नाही आहे, मी चांगलीच वागतो दादा, असं गिसं काही नाही आहे. नाही, आता माझ्या तोंडातून गोष्ट निघाली, मी नको मागू बा म्हणतो. बरोबर आहे ना दादा? तू आलं आपसा आपसात केलं तर थोडं प्रॉब्लेम येते म्हणून म्हणलं. आता म्हणलं तर म्हणलं बाई, आपल्या घरी काही नाही गोष्ट, बाहेर ठिकाणी नको म्हणजो. आ कितीक दिवस राहतं, 4-5 दिवस राहशील तर राय, पण हे असं गिसं नको म्हणू. आ एक तर तुही ननद पहिलेच या गावात दिलेली आहे. आ तिले माहीत गीत पडलं ना तर तू असं गवती तसं त्या घरात राहणं मुश्किल होईन बाई. त्याच्या घरातल्या पोरीचं असं जर तू ढिंडोडे काढशील तर मग नाही बाई. आपल्या घरीच गोष्ट काढली मी, मी नाही काढत ना. तूही नको सांगू, तूही नको सांगू.
आई, जाऊ दे बघ ते गोष्ट, चाय मांड बरं तू, जाय बरं. एक मस्त चांगला मस्त कडक चाय बनव.
आई, दूध असन तर चाय मांडवा. आई, मला थकल्यावानी वाटते, मी ही साडी माडी काढून घेतो. हा इथं आहे तोपर्यंत, नाही ते नुसते साडीच घालून राहा, साडीच घालून राहा. मांडतो बापा, त्या बापा येईन आता, मांडतो. ब्रेडा ब्रेडा आणू का रे? खान का ब्रेडा?
आता काय लांब राहिलो आम्ही ब्रेडा खाली बिचारे. आई, जाय चायच मांड.
तर मला थांबली नाही का? मी म्हटलं होतं ना तुला थांब म्हणून. आ माझी आई किती बोलली मला, तुला माहित आहे का? बोलायला म्हणते ती सोनम आली म्हणते पटकन, आणि तू काऊन नाही आली म्हणते, तुला कोणतं काम होतं म्हणते, दोघी जणी कॉलेजमध्ये जाता म्हणते तुम्ही. आ आणि तू काऊन नाही आली म्हणते, ती पोरगी तर लवकरच आली म्हणते. आ माझी आई शक पकडून राहिली होती माझ्यावर. तुला सांगितलं ना मी थांबजो म्हणून. मला थांबजो म्हटलं का? तुला माहित तरी आहे का मी मग आणि किती प्रॉब्लेम मध्ये आली होती तर? आ तो राहुल आला म्हणून बरं झालं तिथं, नाही तर एकटी होती मी तर तुला विचार बी नाही करू शकत. मला एवढा दांदरलं, माझ्या अंगाचं असं पाणी पाणी झालं होतं.
अरे कोण शीतल होय का बाई? शीतल होय का हो बाई?
हो मामा, मी शीतलच होय, शीतलच होय. आपल्या सोनम सोबत बोलायला आली होती थोडंसं. आईनं बोलावलं कारण तिला सोनमला, तर मग तिच्यासोबत बोलायला आली होती.
ते आईनं बोलावलं सोनमले? काऊन हो बाई, कायच्यासाठी बोलावलं ते आईनं?
आता काय सांगू, आता काय सांगू? ते नाही का म्हणे हिनं त्या दिवशी नाही का पैसे दिले होते का नाही पाचले, तर ते पैसे नाही का 500ची नोट चिल्लर नव्हती का नाही आई जवळ, तिचे पैसे राहिले होते, तर ते द्यासाठी बोलावलं. तर चाल बा म्हटलं तिले, आई बोलावलं, आई बोलावते तिले माझीवाली.
तर तू इथं आणू शकली असती ना बाई पैसे. हा तिले काय नेतो बाई? हा ते नवी आपल्या गावात पोरगी आहे, कोणाचं घर नाही पाहिली तिनं, दार नाही पाहिले. हा तिले काय नेतो बाई? तू आणून दे ना मग तिचे पैसे.
मामा, <laughs> आता काही नवीन नाही आहे तुमची भाची, माझी मैत्रीण झाली आहे ते मस्त. हा नवीन नाही आहे तिला आता काही, सगळं जुनं जुनंच आहे. मग गावाचं नेलं होतं ना मी तिला फिरायला, विचारा बरं. हा येईल नेतो थोडंसं, हा बाहेर मग आणून देतो मी. हा माझ्या घरी नेतो आणि लगेच आणून देतो. हा.
असं हो का? बरं बरं, ने ने, बरोबर नेतो बाई, बरोबर घरपर्यंत आणून देतो मा तिले. आता तू काही नवीन नाही, पण ते नवीन आहे ना, तिले गल्ल्या गुल्ल्या एवढं काही माहित नाही. हा आहे ते शहरातलीच, पण कसं शहरात वेगळं, आपल्या खेड्यात वेगळं असं आहे ना. अंधार राहते, काही राहते, हिरा इचू काट्याचं हिरवं गवत राहते. तिले आणून देतो हा.
हो जी मामा, देतो ना, आणून देतो. चल गं सोनम, येऊ, तुला आणून देतो मग मी. चल. आता कुठे नेते मला न कुठं नाही काय माहित. हिच्या घरी तरी कशाला नेते तर काय माहित. मला मला कशाला आणलं तू इथं बाहेर? आ कशाला आणलं मला ना? तुझ्यासोबत बोलायचं नाही आणि रोशन सोबत तर बोलूनच राहिली नाही. तुम्हाला समजत नाही का दोघालाही पण? हा, मग आणि तो राहुल आला म्हणून बरं झालं, नाही तर ते मग आणि एक चांगला एकदम म्हणजे हे नव्हता आणि तो पोरासारखा तर वाटूनच नव्हता राहिला. आ मारते त्याचे केस न हे न तो वेगळाच होता तो लोफरटासारखा. आ आणि मागं लागला होता माझ्यावाला. बरं झालं तो राहुल आला म्हणून, त्यानं बिचाऱ्यानं माझीवाली किती हेल्प केली. आणि वरून तूच म्हणून राहिली थांबली का नाही, माझी आई मला बोलून राहिली, एवढा उशीर का झाला म्हणून तुला, ते पोरगी लवकर आली. आ तुझं तुला समजत नाही का ग? आ दोघे जण किती कुठं गेले होते तुम्ही? अगं, ऐकून तर घे सोनम, ऐकून तर घे तू. आ अगं मग आणि नाही का वेळेवरच आमचा प्लॅन झाला. त्यानं का नाही त्याच्या मित्राची स्कूटी घेतली आणि चल म्हणते आज येऊ म्हणते चक्कर मारून. आम्ही गेलो मग फिरायला. फिरायला गेलो तर मधातच त्याचीवाली स्कूटी नाही का त्याच्या मित्राची स्कूटी, कॉलेजमधला मित्र, त्याची पडली बंद. मी स्कूटी तर मीच तर घाबरली ग. मी म्हटलं कोणी पाहिलं गेलं तर अजून आपत म्हटलं. मग किती घाबरली होती, तोंडाला बांधूनच होती मी. मग काय करणार, त्याच्यामुळे उशीर झाला. मग पायदळ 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 ढकलत ढकलत गाडी आणली एका गावाजवळ. हा आणि तिथून त्यानं पंचर काढला. ते काय केलं काय नाही मलाही नाही माहिती काय केलं तर. हा आणि तेव्हा कुठं ते गाडी चालू झाली आणि मला सरळ कुंड्या जीव आला होता का. त्याच्यानंतर मग काय नाही गाडी चालू झाली तर आम्ही आलो इकडे बस स्टॉपवर. बस स्टॉपवर पाहिलं तर तू होतीच नाही. तुला फोन लावून लावून परेशान. आणि तुझा मोबाईल कुठं होता? किती कॉल केला ग तुला? मीच तर कॉल केले ग किती. आ तुझ्या नंतर अरे मी बॅगेत मोबाईल टाकल्यानंतर रोशनलाही केला, तुलाही केला, फोनच उचलायला का तयार नव्हते तुम्ही दोघं पण. तू जेव्हा फोन केला होता का नाही तेव्हा आम्ही टेन्शनमध्येच होतो, गाडीतच होतो. मी म्हटलं तुला खरं सांगशील तर तू चालली जाशील म्हटलं, हा आणि तू रागवशील म्हटलं, म्हणून जाणून बुजून दोघांनी फोन उचलले नाही मग. आणि जेव्हा तुला कॉल केला तेव्हा तू बॅगेत टाकले फोन तुझा मोबाईल. आणि तू माझ्यावाल्या घरी चाल ना, माझ्या आईला सांग बाई थोडं समजावून. हा म्हण माझ्या आईला की बा मी म्हणजे माझ्यावाले क्लास होता म्हणून मी थांबली होती म्हणून. हा असं सांग, माझ्या देखता सांग थांबली म्हणा शीतल म्हणा, असं सांग. हा तू सांग ना तेवढं सोनम, तेवढं कर ना माझ्यासाठी. मला कशाला खोटं बोलायला लावते ग तू? आ शीतल मला कशाला खोटं बोलायला लावते? आता तुम्ही दोघांना प्रेम केला तर तुम्ही सांभाळ ना आता दोघं. मला कशाला खोटं बोलायला लावते? उद्या कशानं काही झालं तर मामी मामा मलाच रागवण. सोनम तू माझी बेस्ट फ्रेंड आहे ना ग, काऊन अशी करते? एवढं एवढं बोल ना. याच्यानंतर मी कधीच असं करणार नाही आणि तुला एकटं टाकून जाणार नाही, तुला सोबतच घेऊन जाईन कुठे जायचं असलं तर. नको मला कुठंच नको नेऊ तुम्ही, आणि मला यायचंही नाही आहे आणि मला काही हे नाही, मला माझा अभ्यास आहे आणि मीच बरी. आता सांगते मी तुझ्या आईला थोडं, हा तू जसं म्हटलं तसं, पण याच्यानंतर लक्षात ठेव मी दुसऱ्यांदा तुला मदत करणार नाही बरं. हा लक्षात ठेव, कारण मी नाही का इथं माझंवालं शिक्षण पूर्ण करायला आली बरं, नाही तर उद्या मग आईच्या मामाच्या आणि मामीच्या नजरेत मीच पडून जाईल, तुम्ही तुमचे अलग राहाल. मग आता मी सहसा रोशन सोबत ना कोणाच्या गाडीवर जाणार नाही, त्याला भेटायचं असलं ना तर गार्डनमध्येच भेटायला लावत जाईन मी. ठीक आहे चल, तुझ्या घरी तुझ्या आईला सांगायचं आहे का? चल. असं काम करायचंच कशाला ग बिनफालतू खोटं बोलण्याचं. जाऊ दे ना यार सोनम, आता तू पण भाव नको खाऊ, चल ना आता, आता झाली ना गलती, चल.
काही उशीर झाला हो बाप्पा. आज स्वयंपाक करायचाही मोठा तरास येऊन राहिला बापा. साऱ्या मांड्या पोटऱ्या दुखून राहिल्या हो बापा. ते काय होय बापा, सोयाबीन एवढी मोठी मोठी आणि ते तण माणूस नाही दिशे बापा. काय बेहोस लागे बापा मला एवढं मोठं मोठं तण होऊ दिलं बाई निर्मला बाईनं. हा, काय बनवा बाई? वांगे आलूची भाजी संध्याकाळी खाऊशे नाही लागत. काय बनवा विचारच आला बापा, काय बनवावं तर. हा, मेथी आहे, मेथी बनवाव का? वरण देतो मांडून थोडंसं, मेथी न पोळ्याच बनवतो. पोट्टी खाते पोळी आणि मोकळी मेथीची भाजी बनवली का खाते.
दया, अय दया.
काय झालं हो? काय म्हणून राहिले तुम्ही?
मी म्हणलं तू मसाला गिसाला कर, मी थोडंसं चिकन घेऊन येतो आता. आणि आज रविवार आहे तर चिकन आणतो मस्त आणि बनव चिकन पोया मस्त. भाकरी टाक, पोया नको टाकू, भाकरी टाक. भाकरीचं पीठ असेल ना आपल्या घरी, भाकरी टाक मस्त आणि भात मांड आणि मसाला गिसाला बनव, मी तैवरी घेऊन येतो. हा, चिकन.
आता मसाला बनवा आणि हे बनवा ना भाकरी, काय हो बापा तुम्ही बी काव्याचे बाबा, माय मांग लागतं हो बापा. थोडीशी कदर नाही तुम्हाला बायकोची? कदर राहिले, हा कदर राहिले. आता आज सांगता का उद्या किती आणजा ना?
बहीण माय बिन तर आज रविवार आहे ना हो. उद्या सोमवार आहे आणि सोमवारी खान म्हणतो का मग मला तू? मग तिकडून नाही म्हणशील सोमवार आहे, सोमवार आहे, मग मंगळवार आहे, मंगळवार आहे. हा, एक तर आतापर्यंत गणपती होता, गणपती राहिले. आता खाऊ देत नाही का मला? आज रविवार आहे तर खाऊ दे. मी आणतो, तू बनव पहिले, मी घेऊन येतो. तू मसाला गिसाला कर पहिले तयार.
अट बापा, या माणसाचं मधातच येते. हा, आता पटकन काहीतरी बनवतो म्हणलं ते या माणसानं आता बसा तिथं लसण निवडा, कांदा निवडा आणि मसाला काढा.
तुला एवढाच नेट लागते का माझ्यासाठी बनवाले? कामाला जाणं बंद कर तू आलं पहिले. हा, तुला सांगतो मी, कामाला जाणं बंद कर. कामाला जायचं नाही, तुला कोण नाही म्हणत कामाला जाय बा म्हणून. ठसन नको दाखवतो इथं मायावर. हा, कामाला गेली, कामाला गेली, कामाला गेली तर चांगलं चुंगलं खाऊ घालत जा मला सारखं सुद्धा. भाजी पोळी आणून देतो ना मी. हा, हे देतो ना ते देतो ना, बेसन मांडतो ना, हे करतो.
येऊन जाऊन माझ्या कामावरच येते बाई हा माणूस. हा, याची अख्खी खानदानच उलट्या काळजाची आहे. बहीणही तशीच आणि हे बी तशीच. मी कोणाच्या मांग लागून राहिली? आणा जा या घेऊन. करत बसतो आता मी इथं रात्रभर. होऊ दे ना मला रात्र बनवता बनवता.
रात्र होते का काही होते, मला पाहिजे म्हणजे पाहिजे. आता मग नंतर अजून 4-5 दिवस गेले का मग दुर्गा देवी येईल बसाली. अजून मग कोणतं काही येईल. राहिलं माणूस खायचं, नुसती कटकट कटकट लावते खायच्या वेळेस. हे आज नको आणू, उद्या नको आणू, मग नको आणू, तग नको आणू.
जाना बा, जाना तिकडं. काय ले डोकसं खाता मायवाला? पहिलेच मी कामवणारी ना, मी पहिलेच थकून गेली. आ मांडतो इकडं अंदन मांडतो, भाकरी बनवतो आणि भात मांडून देतो एका इकडं, लसण निवडतो, आ कांदे मांदे चिरचार करतो. त्या पोरीला घेऊन ये जा, त्या पिंकीच्या घरी येतानी पोरीला घेऊन ये जा सोबत.
तुला सांगितलं ना किती वेळा दया, रात्र विकराचं पोरीला पाठवत नको जातो इकडं मग तिकडं म्हणून. हा, पाण्या पावसाचे दिवस आहे, हा रस्त्यानं काही राहते, काही राहते, हा अंधार राहते, लाईट नाही राहत चालू रोडनं. गाव आहे एक हे. हा, कधी लाईट चालू राहते, कधी नाही राहत, कधी खंब्यावर लाईट राहते. तुला समजत नाही का लहानशा लेकराला पाठवा काय देवा म्हणून? हा, आता का पाठवलं तू, याच्यानंतर लक्षात ठेव तू.
आजी ती पोट्टीच जाते काव्या, मी तरी काय करू जी? अभ्यास करायचा आहे, अभ्यास करायचा आहे ते पिंकी सोबत म्हणून जाते ते पुस्तक गिस्तक तिची बॅग घेऊन.
त्या पोरीला घेऊन येत जाई इकडं, त्या पोरीला येत जाई म्हणा, मग मी नेऊन देत जाईन लगेच. पण तेव्हा आपल्या लेकरांना नको पाठवत जाऊ, पोट्टी आहे आपली पहिलेच बाया.
जाना जाना, तुम्ही घेऊन येता म्हणता ना, मग अजून वेळ होईल ना मले, जाना.
कर्ज आम्ही रोशण्याजवळ पाठवलं पाठवलं, येऊन राहिला रोशण्या घेऊन.
पहिलेच पाठवलं का? मग नाटकं कायले करता, आणू का अन घेऊ का अन नेऊ का करू?
हो, तो बी आणून राहिला घरी त्याच्या, तर मी म्हटलं माझ्यासाठी घेऊन येतो पावभर, म्हणून गेला, पाठवलं त्याच्यासाठी कर.
हा, मग लसण देतो मी तुम्हाला, लसणाचे दोन गाठे देतो आणि दोन तीन कांदे देतो, ते चिरून द्या आणि लसण निवडून द्या, त्यावर मी भाकरी टाकतो मग इकडं.
माय बिन तर आता ही लसण निवडायला लावते काय मला? आणि जा घेऊन ये, लसण घेऊन ये आणि कांदे कांदे नाही चिरत मी, माझ्या डोळ्यातून पाणी येते, कांदे नाही चिरत मी. हा, लसण आणि इकडे लसण देतो, समार गिमार निवडून देतो लगेच, त्या पोटील घेऊन येतो पहिले.
जा ना, काव्याला घेऊन या पहिले.
अशा मांड्या दुखून राहिले हो बापा, जेवण करायची इच्छा नाही झाली बापा. हा, त्या पोट्ट्यानं आणलं मटण बाई. हा, आपल्या घनश्यामनं तुमच्या घरचं इथं पोरगं होतं जी येतील. हा, दोघंही गेलते का काय तर?
असनच मग सोबत, मला माहित नाही गड्या, पण माझ्या घरच्या पोरं नाही आणलं, त्याने आणलं. आई म्हणे गणपती गणपती होते, आणलं मग. आज रविवार होता तर घेऊन आला तो बी मग मटण. निर्मलाबाई होय काय होते तिकडून घेऊन राहिली निर्मलाबाई होय बाई. हो हो. आमाय काय हो निर्मलाबाई, तुमच्या वावरात तण व बापा, मांड्याच्या वर तर तण. हा, एवढं कसं वाढू दिलं हो बापा, निघलं नाही ना काही नाही. हा, कमी येले हो झाले व आमचे. तर मले तरी काय माहित बापा, तरी म्हणे हो सुरजचा बाप लय तण झालं हो म्हणे निर्मले. बाय सांग बाय सांग, अहो पाणी येऊनच पडलं ना हो सारखं, कुठं सुधरू दिलं पाण्यानं? आ, सारखं येऊन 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 येऊन, आणि कुठं सांगू बाया बाप्पा, फसत होतं ना तिथं हिराई चुकाटाचं, कुठं जाय म्हणतात मग बायाले घेऊन, कुठं जाऊ पाण्याचं? हिराई चुकाटे निघते, काही निघते म्हणून मग, आणि फसते किती. आता उघड पडली, 3 दिवस झाले, तर म्हटलं चला बा बायाले तुम्हाला पाठवलं म्हणून. लयच झालं का हो तण व, खूपच तण आहे.
लय आहे म्हणजे किती तण आहे बाई? हा, एवढं तण राहिले, लयच वाढलं हो ते तण व. नाही, तुमची काही गलती नाही म्हणा दोघा नवरा बायकोची, पण लयच तण झालं. झालं आता थोडंसं राहिलं. उद्या दोन तीन बाया लागन तिथं, तिकडं जाईन काही दोन तीन बाया आणि दोन तीन बाया त्या दुसऱ्या इकडं जाय. तुमच्यावाले पयाटी आहे वाटते ना, निर्मल भाऊच तर सांगे मग, आणि आमच्याच इकडे ये जा म्हणे तुम्ही, आमच्याच इकडं लागते म्हणे 8 दिवस. आणि पयाटी दुसरा फेर काढला ना निंदाले तुमच्यावाल्या आपल्या सूरज असतं म्हणे, आणि निर्मल भाऊही होते तिथं.
हो का? जास्त नाही हो, जास्त आम्ही सोयाबीन ह्या वेळेस लावलीच नाही, सोयाबीन कमीच लावली ह्यावेळेस. यावेळेस का पयाटी लावली याच्या बापानं आणि तुरी टाकल्या जास्त. नवीन वावर घेतलं का नाही, बस त्याच वावरात टाकली सोयाबीन नवीन वावरात.
झालं झालं म्हणा, आठ बाया होत्या का नाही, आठ नऊ बाया होत्या, आणि तिकडले येटायतले दिसल्या आणि दोन बाया, दोन बाया तिकडले येटायतल्या होत्या.
हो, ते वावराले वावर लागून आहे का नाही, तर त्या बाया म्हणे सुरेशच्या बाबाला येतो म्हणे आम्ही, या म्हणे मग, ठेवायला लागले असं मग तिथं. तुमची झाली वाटते जेवण खावणं, नाही? जेवण खावणं झाले वाटते, नाही? झाले झाले, जेवण खावणं झाले. तुम्ही कुठं गेलते इकडं?
सूरजले बोलवायला गेलतो. हे पोट्ट बाई रात्री का नाही लवकर जेवत नाही, झोपत नाही ना काही नाही. आणि तिकडं सकाळी मग 13 वाजता उठते, मारते रोशनी बोमलते त्याच्या नावानं. गडबड गडबड करते. मग सकाळी उठल्यावर उशिरा उठते तर मग त्या रोशनीवर चिचा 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 मग दोघाचाच.
अरे बाप्पा, दोघे जण गरम दिमागाचे. ही पोट्टी गरम दिमागाची आणि ते जवाई तर त्याच्यापेक्षा आहे.
काय करतं माय आता, जाऊ दे. ते झालं वाटते स्वयंपाक आहे ना, मस्त आरामशीर बसत बा तू, भाशी आहे तर.
हो निर्मलाबाई, भाशी आहे तर लय बरं आहे बाई. मायवाला लय करू लागते काम सोनम, मग किती काम करू लागते. आता मी वावरातून मला आज ते वावरातून उशीर झाला का नाही, तिनं आपल्या सोनमनं भातही मांडून ठेवला, मग कणिकही भिजून ठेवली, भाजी माझी चिरचार केली तिनं. लय करू लागते बाई मला पोरगी ते. लगेच माई ननद गिनद आली गेली ना चारू, तर बस आ थप्प बसूनच राहते बाई एखाद्या पोदोलेवानी, जसं काही हत्ती बसला. पण पोरगी लय कामाची आहे बाई. आ चट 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 करू लागते माईवाली भाशी.
चांगलं आहे, पोराचं लग्न आहे वाच आहे तरी सून आणून ठेवली घरात आहे ती. हा काम गिम करते.
नाही हो बापा, ते पोरगी नाही करत हो बापा, माया पोराले नाही करत बापा कायले.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, कमेंट्स करा, कसा व्हिडिओ वाटला ते पण सांगा. आणि तुम्ही म्हणता पाठवले पाठवले, तर कोणत्या याच्यावर पाठवले तर ते पण सांगा मला. म्हणजे माझ्या याच्यावर मेसेज वगैरे येऊन नाही राहिले, तर मला काही समजून नाही राहिलं, तर पाठवा मग. हां, तसं तर मला अजूनपर्यंत कोणाचे आलेले नाही आहे, पण मग तसं काही टाकले वगैरे असेल तुम्ही तर थोडं मला कमेंट्स करून सांगा, म्हणजे मला इझी होऊन जाईल सगळं पाहायला वगैरे. झालेच तर मग मोबाईल घेऊन घेईन मी. का करा हेल्प. आणि जो नंबर दिलेला आहे ना हा वाला, ह्याच नंबरवर मला सेंड करा आणि जसं जमते तसं, कारण मला अजूनपर्यंत कोणाचे आलेले नाही आहे. बरं, तुमची इच्छा असेल तरच टाका, पण मला अजूनही पोहोचलेले नाही आहे कोणाचे. जर तसं काही केलं तुम्ही समजा वगैरे टाकले किंवा सेंड केले मला, तर मला थोडंसं कमेंट्स करून सांगा की मी टाकले म्हणून, ठीक आहे? कारण मला मेसेज वगैरे येऊन नाही राहिले, तर ह्या नंबरवरच टाका हं. चला मग भेटू उद्या. व्हिडिओ बनवता आला तर उद्या नक्की भेटू हं.